राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपली रेसिपी काय आहे मैत्रिणींनो, आज बघायची आपल्याला. आणि हो, राम राम म्हणायचं सगळ्यांनी. गुड आफ्टरनून, गुड मॉर्निंग, काय राहता अजून ते मला तर येतच नाही इंग्लिशमध्ये बोलता, तर ते म्हणायचं नाही मैत्रिणींनो, राम राम म्हणायचं. राम राम म्हणलं का कसं आपली दोन शब्द देवाचे मुखात पण येतात आणि त्याच्यापासून आपली सुरुवात पण होती. तर चला, आपली आज रेसिपी डाळ कांदा बनवायचा आहे आपल्याला. हिरव्या मिरचीचा डाळ कांदा बनवायचा आहे. तिथं डाळ घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या, तिथं कांदा घेतला, लसूण घेतला, कोथिंबीर घेतली. <clears throat> मैत्रिणींनो, तर आपल्याला हिरव्या मिरचीचा डाळ कांदा बनवायचा आहे. तर बघा, चला बघू. आता इथं पाणी गरम करून घेतलं. पाणी आपली सर्व साहित्य तयार करूस तर आपण काय करायचं, गरम पाण्यामध्ये तुरीची डाळ थोडी पाच दहा मिनटं ठेवायची, कारण लवकर शिजल्या जाते आणि कारण जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर बघा, आता इथं गरम पाण्यात टाकून ठेवली मी. आपला कांदा वगैरे कापूस तर मिरची आपण दळूस तर आता अशी ठेवून दिली. आता हिरव्या मिरच्या आपल्याला लसूण मिक्सरमध्ये काढून घ्यायचा मैत्रिणींनो. एकदम साधी साधा सोपा डाळ कांदा आहे आपला, काही अवघड नाही आहे. बघा, आता इथं बारीक असा कांदा कापून घ्यायचा. आता मी माझी थोडीशी डाळ आहे पसाभर, तर पसाभर डाळीला एक मोठा कांदा टाकला. तुमचे दोन पसा असेल तर दोन कांदे टाकू शकता तुम्ही. आणि तिखट मिरची पावडर वगैरे मीठ वगैरे तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. झाला आपला इथं कांदा बारीक मैत्रिणींनो. आता मिरची पण दळून घेतली आपण मिक्सरमधून. पाट्यावर नाही वाटली, आज टाईम नव्हता, दुकानाचे कामं. आता इथं तेल गरम झालं, आपण त्याच्यात मोहरी टाकली, जिरे टाकले. अशा पद्धतीनं क करून बघा, डाळ कांदा इतका चांगला लागतो खायला. कधी नवत करायचा खायचा, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतं ना. तर तेल गरम झालं आपलं थोडं झालेलं. आता आपण कांदा पण टाकलेला, कांदा झाला आपला. त्याच्यानंतर आता आपण जास्त तेल टाकलं नाही मी. बघा, मी जास्त भाज्यांना तेल टाकत नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक रेसिपीमध्ये सांगतच राहते मैत्रिणींनो तुम्हाला, जेवढ्या कमी तेलाच्या भाज्या करू तेवढ्या इतक्या टेस्ट चविष्ट लागतात. हा, आता दुसऱ्या कढईत घेतलं मी काढून, फोडणी दिली होती लोखंडाच्या कढईत. इथं हळद टाकली आणि कोथिंबीर वगैरे टाकलं मैत्रिणींनो, हिंग टाकलं थोडंसं. आता थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ पण टाकलं. आता आपण ती डाळ गरम पाण्यात भिजू घातली होती, ती धुवून घेतली स्वच्छ आणि टाकली. आता याला चांगलं परतून घ्यायचं मैत्रिणींनो. काही अवघड नाही आहे, एकदम साधा सोपा आहे. असा डाळ कांदा तुम्ही नक्की करा. आवडली रेसिपी तर गरम पाणी करून घ्यायचं. आता मी गरम पाणी ओतलं त्याच्यात थोडं. आता आपल्याला परतून घ्यायचं असं चांगलं. बघा, शिजायला शिजायला पण वेळ लागणार नाही, कारण आपण गरम पाण्यात थोडंसं भिजत ठेवली होती डाळ, त्याच्यामुळे लवकर होणार आहे डाळ कांदा आपला. आता आपल्याला वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं त्याच्यामध्ये आणि बारीक गॅस करायचा, झाकून ठेवायचं. आपोआप डाळ कांदा आपला रेडी होतो. मैत्रिणींना बघा आता इथं झाकून ठेवलं. डाळ कांद्याची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बघा किती छान झाला बघा मस्त डाळ कांदा. डाळ कांद्याची रेसिपी खूप छान झाली आहे, इतकी चविष्ट लागते.